नमस्कार मित्रांनो, म म मराठीचा मध्ये मी गौरी महाजन तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, लहानपणापासून आपण वर्णमालेचे धडे गिरवलेत. चला बघूया आज ही वर्णमाला कोणाकोणाच्या लक्षात आहे ते. चला बरं, मराठी वर्णमाला माहिती आहे?
मराठी वर्ण
अ आई म्हणता येईल पूर्ण? म्हणून दाखवा.
अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम अ.
अ आ इ ई ए ऐ ओ अम औ आ. अ आ इ उ क क क ग ग च च.
अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम अ.
अ I nice nice.
अ आ इ ई उ ऊ ए ऐ अम अ.
ओ कुठे गेला?
ओ अम अ.
अ आ इ उ ए ऐ अम अ उ.
ई कुठे गेल्या?
अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ ओ औ अम.
अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम अ.
अ आ इ ई उ ऊ ए ऐ औ अम अ.
ओ कुठे गेला?
अ आ इ उ औ नाही, अ आ इ उ ऊ ए ऐ ओ औ अम अ.
अ आ इ ई उ ऊ ए ए ऐ ओ औ अम अ.
अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम आ.
अ आ इ उ ए अम.
अ आ इ ई उ ऊ ए ए अ, ए ऐ ओ औ अम आ.
अ आ इ ई उ ऊ ऋ ए ऐ ओ औ अम आ.
अ आ इ उ ऊ च्या नंतर काय होतं?
रू, ऋषीतला रू. As per my knowledge.
A आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम आ.
अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम अ.
अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम आ.
अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम आ.
अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम आ.
अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अ ओ औ अ
अ आ इ अ आ इ ई ए ए ओ ओ उ ऊ ओ औ अम आ.
कुठे गेला रे तुझा उ?
उलट उलट चाललंय.
का?
आता सध्या इतके आठवत नाही.
म्हणून उलट उलट.
अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम अ.
अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम आ.
अरे वा.